आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3000, 3100, 3200, 3500, 3600, 4000 रुपये, 10 51, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 4500 रुपये, 51, 4600, 51, 4700, 51, 4800 रुपये, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये.
41, 4200, 4300, 4400, 4500, 4600, 4700, 48, 49, 5000 यस.
यस मार्का. बोला 3000 रुपये, 3000, 3100, 51, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये.
3100, 3200, 3400, 3600, 3800, 4000.
यस मार्का.
2100, 2200, 2500, 2600, 2700, 2800, 29, 3000.
2100 रुपये, 51, 2200, 51, 2500, 2500, 51, 2600, 51, 2700, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये. यस मार्का.
1500, 1600, 51,
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800, 1900 रुपये, 2000 रुपये, 10 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 2100, 11 51, 61, 71, 81, 2200, 2200 10 51, 61, 71, 2300, 2310, 20 30 40, 2350, 60 70 75, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये.
10, 51, 61, 10, 2300, 60, 2400.
यस मार्का. बोला गोटी
पुढे या, पुढे.
बोलून घ्या.
1000, 1000,
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 1200, 1251, 61, 71, 81, 1300, 1351, 61, 71, 81, 1400, 10 51, 61, 71, 81, 1500 रुपये, 1500, 11 51, 61, 71, 81, 1600, 1610, 20 30 40, 50 60 1700 रुपये, 1710, 20 30 40, 50 60 70 75, 1800, 1810, 20 30 40, 1850, 60 70 75, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये.
11, 61, 13, 11, 61, 10, 61, 10, 50, 10, 50, 1800, 1900,
यस मार्का. 51 रुपये, 800, 1000 रुपये, 10 51, 1100, 11 51, 61, 71, 1200, 12 10 51, 61, 71, 81, 1300, 1310, 20 30 40, 50 60 1400 रुपये, 1410, 20 30 40, 1450, 60 70 75, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
51, 51, 11, 61, 61, 10, 50, 60, 1500,
यस मार्का. रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100, 11 51, 1200 रुपये, 1251, 61, 71, 1300, 1351, 61, 71, 81, 1400, 1500 रुपये, 1551, 61, 71, 81, 1600, 1651, 61, 71, 1700, 1751, 61, 71, 81, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये SK.
900, 51, 12 51, 13
बोला बोला ठीक का?
800.
800 रुपये, 1000 रुपये, 1000, 51, 61, 71, 1100, 1151, 61, 71, 81, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 50, 60, 1300, 1310, 1320, 1330, 1340, 1350, 1360, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
51, 1100, 11, 61, 1200, 1210, 40, 50, 1400.
बोला एकच आहे ना? 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये के मार्का.
600, 800, 900, 900, हे मार्का
200, 300 रुपये, 51 रुपये, 400, 11 51, 61, 71, 81, 500 रुपये, 510, 20, 30, 40, 550 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 575 रुपये, 600 रुपये, 600 रुपये डबल के.
51, 10, 61, करा 10 करा 20, 50, 60, 70, 75, डबल के, डबल के राम.
बोला.
150 रुपये घ्यायचे.
151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 200, 210, 20, 30, 40, 250, 260, 270, 275, 80, 85, 300 रुपये, 300 रुपये डबल के.
61, करा 10, 50, 60, 70, 75, 300. डबल के 100 रुपये.
3351 रुपये, 3300 रुपये, 3351 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 61, 71, 81 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300 रुपये, 1310,
1000, 11, 71, 11, 61, 1200, 50, 1300.
20, 30, 40, 1400 करा.
1320, 1330, 1340, 13 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
SK.
400, 500, 600 रुपये, 1000, 1000 रुपये,
बोला.
500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 11 51, 61, 71, 81, 700, 700 रुपये,
600, 10, 61,
10, 20,
710, 20, 30, 40, 750, 60, 70, 75, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 50, 60, 70, 75,
50, 60, 800, 10, 50,
900,
900, 910, 920, 930, 940,
20, 30, 40,
50,
950, 960, 970, 975, 1000 रुपये, 1000 रुपये CS.
60, 70, 75, 1000. CS. चालतं, एक CS.
ते पुढं.
बोला.
200.
200 रुपये, 10 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 300, 310, 20, 30, 40, 350, 360, 370, 75, 80, 85, 400 रुपये, 410, 420, 430, 440, 450, 460, 470, 475, 80, 485, 90, 500 रुपये, 500 रुपये, 500.
51, 300, 51, 20, 50, 60, 70, 400, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 80, 90.